आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे. मतदारांचा मुद्दा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण Kalamb तालुक्यातील पाथर्डी गावच्या मतदारांच्या नेमकं प्रतिक्रिया घेणार आहोत. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. एकंदरीतच मतदार नेमकं काय विचार करतोय? खरं पाहिलं तर उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या घोषणाबाजी करत असतात. उमेदवारांच्या प्रचारामध्ये वेगळे मुद्दे असतात, मात्र जनतेचा मुद्दा काय असणार आहे, मतदार नेमकं कुठल्या मुद्द्यांवरती बोलतोय, पाहूयात. काय बरं गावचं वातावरण काय?
अर्चनाताई पाटील.
का बरं अर्चनाताई पाटील काय?
कारण ओमराजे जे आहेत, कुठलं एखादं रोडचं काम काढलं, काय काढलं, त्याला सहकार्य करायचं, ते उलट त्याला आडवं येते, ते काम करू देत नाही. कुठं पंचायत समितीमध्ये असो, तहसील कार्यालय असो, त्यांनी दाब टाकायचा, त्यांच्या पार्टीच्या लोकांची कामं करायची, आमची कामं करू द्यायची नाही. म्हणून आम्ही ओमराजाला विरोध आहे आमचा. आम्ही अर्चनाताई पाटील मतदान टाकणार.
काय बरं? काय कौल काय?
मी अर्चनाताई.
का बरं अर्चनाताई पाटील?
आता ते 1 लाख रुपयाचं ऑपरेशन झालं डोळ्याचं, फ्रीमध्ये झालं. इकडे बाहेर 1 लाख सांगितलं होतं.
अच्छा.
मग ज्यानं डोळा आणले त्याचं करायचं. ज्याला गेल्या वेळेस ओमराजाला केलं, इथं पाथर्डी बागाय बी आला नाही आणि तिथं रस्ता आडवीला रानात बी जाय येत नाही. मग फोन करून शिंपडी पोरं बी सांगतात रस्ता आडवा की रस्ता आडवितोय. ते काम आहेत का त्याची?
बरं.
गावचा कौल काय नाही, पण आमचा आतर्डी पाथर्डी इटकूर या गावाला जायला यायला रस्ताच नाही. कुठं आमदार बी कुठं, खासदार कुठं, 5 वर्ष झालं काय मिळ नाही कशाचा.
अच्छा. म्हणजे आपला रस्त्याचा विषय आहे.
रस्त्याचा विषय गंभीर प्रश्न आमच्या गावचा.
म्हणजे अच्छा.
बाकी गावात सगळं आहे. अपेक्षा राणादादा करेल की.
करतील का?
होय. पहिलं त्यांनीच मंजूर केलेला आहे, परंतु आता नव्हते 5 वर्ष इकडे ती
हां. अच्छा.
तुळजापूरला होते.
रस्त्याचा मुद्दा मात्र महत्वाचा महत्वाचा मुद्दा.
हां, महत्वाचा महत्वाचा मुद्दा आहे.
मग कौल काय असणार बरं दुसरा? राजकीय राजकीय परिस्थिती काय आहे गावची?
दुसऱ्याचं काय सांगता येत नाही, नाही सांगता येत नाही.
का माहित असते तुम्हाला गावची? काय कौल आहे बरं गावचा
काय नाही, मराठा आरक्षणावर.
मराठा आरक्षणावर?
जरांगे साहेबाबद्दल जी काळा दिवस म्हणलेत, कोण म्हणलंय?
हम्म. हम्म.
राणा पाटील.
हम्म.
त्याला विरोध करायचा.
राणा पाटील यांचं तेरणा हॉस्पिटल आहे, म्हणजे जे नेरूळला, तिथं म्हणे की सगळी व्यवस्था त्यांनीच केली होती.
पैसे पण घेतात ना,
हां.
पैसे पण घेतात की सरकारकडून.
नाही नाही नाही, नाही, मराठा आंदोलकांसाठी व्यवस्था केली होती.
व्यवस्था सगळ्यांनीच केली, मी बी केली की व्यवस्था, मी बी बिसलेरी बॉक्स वाटलेत की.
हम्म. हम्म. मराठा आरक्षणाचा मुद्दा राहील.
मी काय काढायलो का मग? मी काढतोय का तसं?
हम्म.
हा, मराठा आरक्षणाचा मेन मुद्दा आहे आमचा, दुसरा काय नाही.
मुद्दा राहील. चला पुढे. हा, काय चाललं?
नाही, निवांत एकदम, एकदम निवांत.
निवांत आहेत. काय बरं लोकसभा निवडणूक लागली, काय कौल आहे गावचा, वातावरण कसं आहे?
गावचा कौल काय 70% अर्चनाताई पाटील.
का बरं अर्चनाताई पाटील काय?
कारण गावामध्ये पहिली गोष्ट नेरूळला जे जे त्यांचं केंद्र आहे, नेरूळच्या केंद्रात गावातले बरेच पेशंट व्यवस्थित करून आणलेले आहेत.
हम्म.
कमीत कमी 10-15 पेशंट. आणि ओमराजाला गेल्या वेळेस आम्हीच खासदार केलं, तर 5 रुपये सुद्धा निधी ह्या पाथर्डी ग्रामपंचायतला आलेला नाही. पाथर्डी ग्रामपंचायतचे सरपंच पद हे आमच्याकडे आहे. एक 5 रुपये निधी सुद्धा ग्रामपंचायतला आलेला नाही. विकास कामाचं सोडून द्या, गावातली 70% वाहतूक एक रस्ता आहे आमच्या हवरगाव पाथर्डी, 70% वाहतूक अधिकाऱ्यावर दबाव आणून ती वाहतूक सुद्धा रस्ता होऊन दिलेला नाही. यावेळेस त्याला आम्ही चांगल्या प्रकारचा हाबाडा दाखवू गावातून.
मला एक सांगा, जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये तर ओमराजेची हवा वाटते.
हा, काय सुद्धा नाही. फेसबुकला 4-2 पोरं सांगते की आमची लय हवा आहे. प्रत्यक्ष आता 4 तारखेला लक्षात येईन कुणाची हवा आहे ती, कुणाची हवा आहे ती. आमचे उपसरपंच आहेत शेजारी, त्यांना विचार.
नाही उपसरपंचाकडे तो काय बरं, काय वातावरण काय
आमच्यातून चांगलं वातावरण आहे.
आणि अजून एक बोलायचं सर, मराठा आरक्षणाचं जरा, हा जरांगे पाटलाने एकच सांगितले, जरांगे पाटलाच्या आडून काही लोक राजकारण करतात.
हा मराठा आरक्षणाचं. हा हम्म हम्म
आम्ही पण मराठा आहोत, आम्हाला जरांगे पाटील आमच्या हृदयात आहे, पण त्याचं भांडवल करू नका. जरांगे पाटलानं सांगितलं की मराठ्यांच्या लोकांना ज्यांना मतदान करायचं त्यांना करा, पण जरांगे पाटलाच्या आडून कशामुळे राजकारण करतात?
हम्म
गावात आले, तालुक्यावर आले, जिल्ह्यावर आले, जरांगे पाटलाच्या आडून लोक राजकारण करू लागलेत. पाटलानं स्पष्ट सांगितलं की तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो त्याला बिनधास्त मतदान करून टाका.
हम्म काय काय
चांगलं काय म्हणजे चांगली कामं करतात.
ओमराजे का करत नाही? म्हणजे चांगलेच करतात म्हणा ते पण.
आता काय ती आता त्यांचं त्यांचं काय असेल ते असेल, पण आमच्यासाठी ते चांगले आहेत.
हम्म हम्म गावचे तुम्ही उपसरपंच आहेत म्हणून काय केलं गावामध्ये समजा या काळामध्ये, काय कुणाकडून निधी आणला, कशा पद्धतीने आणला, खासदाराकडून काय निधी आला का?
राणा पाटलांनी दिला आम्हाला रस्त्याला निधी दिला की.
आणि खासदार कोण?
खासदार कोण काय आहे?
काहीच नाही,
काहीच नाही आमच्या गावाला, काहीच नाही.
तुम्ही मागण्या वगैरे केल्या कधी खासदारांकडे निधींच्या?
कोणला? त्या खासदाराची ना आमची भेट बी नाही आणि तिचा आमचा संपर्क बी नसतो कधी.
हम्म चला मतदारांचे घेऊ. हे काय वातावरण,
घड्याळाचं वातावरण आहे असं.
घड्याळाचं वातावरण.
हो.
ओमराजे का नको बरं?
ओमराजे काय नुसतं फोनवर बोलतात, काही कधी आलेलेच नाहीत ना इकडं.
पण फोनवरती म्हणते तर की माझं फोनवर काम होतंय.
नुसतं मी आलो टॅमे घेऊन आलो आणि कुठं जॉग घेऊन आलो.
हा
हा, बाकी बघा ते रस्ता कसला आहे, खासदार आहेत Kalamb चा, कसला रस्ता झालेला आहे, यायला जायला त्रास होतो.
हम्म हम्म
हा काय, हो, रोज जावं लागतं तालुक्याला.
रस्त्याचा मुद्दा महत्वाचा आहे, रोज जावं लागतं. तुमचं आहे का मतदान? कस काय बाबा, काय कौल गावचा, कुठल्या मुद्द्यांवर आहे निवडणूक?
काय त्या ओमराजानं आमच्यातला रस्ता आडवीला ह्याच्यावर दाब टाकून ते अधिकारी
हम्म काय बरं नेमकं काय विषय, रस्त्याचा विषय काय नेमकं?
रस्ता म्हणजे जायलाच रस्ता नाही रोडाखाली आणि एका शेतकऱ्यानं रोड अडविलेला आहे हावरगाव पाथर्डीचा.
हम्म हम्म
हो,
अच्छा.
पण त्या रस्त्यामुळं लोक सगळी नाराज झाली त्याच्यावर.
हम्म अच्छा.
चालला काय?
बाबा काय वातावरण कसं आहे, काय राजकीय?
राजकीय काय, ते जी माणसं बोलतात तीच खरं आहे न काय.
नरेंद्र मोदीचं देशातलं सरकार कसं वाटतंय बरं 10 वर्षाचं?
आता
मला एक सांगा, नाही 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 तुम्ही खरं खरं सांगा, नरेंद्र मोदी 10 वर्ष होते केंद्रामध्ये, ती शेतकऱ्याच्या विरोधी आहेत म्हणून म्हणतात, वाटतंय तुम्हाला सरकार विरोधी आहे?
आम्हाला नाही वाटत.
का बरं वाटत नाही?
काहीतरी असेल म्हणून वाटत नाही. का बरं म्हणजे असं उलट विचारल्यावर काय सांगू तुम्हाला?
नाही उलट म्हणजे का बरं वाटत नाही? म्हणजे
नाही नाही, आम्हाला बरं वाटतं म्हणल्यावर तुम्ही वाटतं का बरं बरं वाटतंय आता त्याचं नाही ना उत्तर देता येत.
म्हणजे काहीतरी मुद्दा असेल ना त्याला.
6,000 पगार देत म्हणून बरोबर नाही का?
नाही, पगारापाशी काय
पगार देत मोदी 6,000 तुम्हाला.
त्यानं तर पहिलं 2 नंबर बंद केलं.
काय वातावरण?
काय नाही, आमचं नाही काय.
तुमचं काहीच नाही, मतच नाही. काय मुद्दे असणार आहेत बरं यावेळेस लोकसभेमध्ये?
लोकसभेवेळेस आता सध्याच्या ह्याच्यात तर देश सुरक्षित ठेवायचा असला तर मोदी, शेतकऱ्याला 2000 पगारी, 1 रुपयात विमा शिंदे सरकार. आणि तर आमचा मूळ मुद्दा मराठा आरक्षण, ह्याच्यात देऊ शकेल तर फक्त शिंदेने डेअरिंग केली. ह्याच्या आधी 1994ला शरद पवारांनी मराठा समाजाचा नंबर असताना धनगर हे माळी आणि तेली ह्या समाजाला वर घेऊन त्यांना आरक्षण दिलं, पण मराठा समाज कटविला. आणि मूळ मुद्दा आमच्यातल्या जिल्ह्याचा खासदार आले आम्ही 2009, 14, 19 3 वेळेस उभा होते, तिन्ही वेळेस गाव आमचं प्लस दिले, पण त्यांनी गावातला एकही रुपयाचा निधी आत्तापर्यंत मिळालेला नाही. एक सभागृह आहे कल्पनाताई नरेंनी दिलेलं, दुसरे दोन सभा मंडप आहेत, एक दिलं राणा पाटलांनी, एक दिलं रवी सरांनी. ह्यांचा 10 वर्षात 5 वर्ष आमदार, 5 वर्ष खासदार, एक बी रुपया निधी नाही. एक आमच्या गावातला एक 80% भाग शेतात जाणारा रस्ता ते खासदाराच्या एका फोनमुळे अडलाय. चांगलं करता येत नाही पण वाईट करून गेले, त्याच्यामुळं त्यांना इथून पुढं एकही त्यांनी कधी आमच्या कोणा आशाच करू नये की मतदान करावं.
काय फर्स्ट टाइम वोटर आहेत का, कसे आहेत?
नाही, दुसरी वेळेस.
दुसरी वेळेसचे मतदार आहे. काय विचार केलाय बरं यावेळेस मतदान?
2019ला ओमराजेलाच केलं होतं मतदान, पण इथून पुढं कधीच करणार नाही.
का बरं, का करायचं नाही?
कारण की इथं आमच्या इथलं जे हावरगाव रोड आहे संपूर्ण म्हणजे मोजणी ही झाली, फक्त त्यांना अधिकाऱ्यावर दबाव टाकला आणि आज गावातला 80% लोकांचं तिकडे येणं जाणं आहे. आज रस्ता नाही. त्यांना फोन केला एक ते सांगतात आमची काय अडचण नाही. अधिकाऱ्यांना विचारलं की अधिकारी म्हणतात ओमराजेंना अडवलं आहे. हे प्रत्येक वेळेस फक्त ओमराजेच कसं आहे, चांगलं काम व्हायला लागलं गावात की अडवणूक करतो. आणि त्याचं कसं आहे, पहिल्यांदा लोक निवडून देतात, दुसऱ्यांदा पाडतात.
2009ला पण निवडून आले, 2014ला पडले, 2019ला निवडून आले, 2024ला आता पडणार.
अच्छा, बरं मला सांगा, देशाचं नरेंद्र मोदी सरकार कसं वाटतं?
हा, चांगलं आहे की एकदम.
समाधानकारक वाटतंय?
हो, समाधानकारक. कारण की आजपर्यंत काँग्रेसचं बी सरकार होतं, 10 वर्ष होतं, त्यावेळेस त्यांना शेतकऱ्याचं काहीच केलं नाही. मग 2000 रुपये असं नका माही दोन मोदींचे काही का असं ते गरज पडते. ज्या माणसाला 2000 रुपये महिना येतो त्यांना माहिती त्याची किंमत काय आहे. कारण काही सोशल मीडियावर बोलणारे असते तसं.
काय बाबा वातावरण?
वातावरण आमच्यासाठी मोदी चांगले आहेत.
मोदी चांगले आहेत.
हा, आणि राज्यावर मोदीच पाहिजेत, कारण का 5 वर्षे जनतेला सांभाळतात, फुकट राशन चारतात आणि आम्हाला मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे. ऐकू येते का? ऐकू येते का? काय बरं राजकीय वातावरण?
काय नाही, काय
मतदान कोणाला, काय वातावरण सगळं?
काय
देशामध्ये नरेंद्र मोदी आणि एकीकडे राहुल गांधी आहेत, कोण योग्य वाटते?
हा,
कोण बरं वाटतंय?
राहुल.
राहुल गांधी का बरं राहुल गांधी? एकंदरीत गावचं वातावरण काय राजकीय?
राजकीय वातावरण भाजपलाच आमचा कौल आहे.
भाजपला. भाजप का बरं? आणि मुद्दे आहेत त्याचे भाजपला विरोध करतात.
भाजप म्हणजे देशाचा विकास केला, प्रगतिशील देश बनवला आणि चौथ्या क्रमांक पाचव्या क्रमांकावर भारत देश आपला नेऊन सोडला.
मला एक सांगा की एकीकडे म्हणतात की देशावर लय कर्ज आहे, कुठे काय देश भिकेला लागायला, देश विकायला लागले.
नाही, आता प्रगती करायची म्हणल्यावर देशावर कर्ज तर होणारच थोडंफार, हे सहन करावं लागेल जनतेनं.
काय इकडं दुसरीकडे पेट्रोलचे ह्याचे त्याचे मुद्दे आहेत, काय वाटतं ह्यावेळेसचे ते मुद्दे महत्वाचे आहेत, मतदानामध्ये कन्वर्ट होतील का विकासावर बोललं जाईल?
विकास बघणार ना साहेब शेवटी जनता.
टमटम मधली राहिली का ही मंडळी? हा, टमटम मध्ये आहेत ना? टमटम मधलीच घ्यायला लागलो मी. हा, चला, कोणाचं झालं? त्यांचं झालंय का? तुमचं झालंय का? तुमचं बी झालंय?
त्यांचं घ्या आबाचं. तुमचं घेतलंय का? मग झालं.
आबाचं बी घेतलंय का? आम्हाला सगळ्याच्यात बसावं लागतंय. तुमच्या पैसे बसल्यावर ती म्हणते तिकडं काय, मग त्यामध्ये तुमच्यामुळे तुमच्याकडे बी येणार आहोत, तुम्हाला बी पूर्ण वेळ देतो. काय बरं लोकसभेचा मुद्दा काय?
मतदार म्हणून काय वाटतंय, कुठले मुद्दे असले पाहिजे?
मुद्दे सोयाबीनला भाव नाही आहे का? सोयाबीनला भाव नाही. सोनं काय भाव आहे? 75,000 रुपये. GSTचे एक समजा क्विंटल बी घातला तरी येते का काही? सध्याच्या परिस्थितीमध्ये हे मोदी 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 करते. आता त्यानं काय केलंय मोदीनं? त्यांना फिर एक बार मोदी सरकार एवढंच येतंय, दुसरं काही शेतकऱ्यासाठी येतंय का? नाही. मग आता समजा ओमदादा 100% लागू शकते.
ओमराजेंनी काय केलं बरं 5 वर्षामध्ये? काय काम?
अहो, ओमराजे बरचसं काही बी करते नाही. फोन तर उचली दिलं तो फोन तर काय समजा आपल्याला काय शेतकऱ्याला काय आहे, शेतकऱ्यासाठी काय लाईट पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, सगळ्या गोष्टी उचली म्हणजे फोन केला की बोला हे असं असेल प्रश्न सॉल्व.
मग तेच विषय येतो फोनवर की त्यांचे विरोधक म्हणतात फक्त फोन उचलतात, बाकी काही होत नाही.
काम तर तीच केले, त्यांनीच केले, फोनवरच काम आहे.
फोनवरच काम आहे.
नाही, नाही, आता काय दिल्लीला जाणार आहेत का शेतकरी?
नाही, नाही. शेतकरी दिल्लीला भेटायला जातो खासदाराला, खासदारच शेतकऱ्याला भेटायला येतोय ना इथं.
ज्यांनी फोन केलाय त्याचा फोन तिथं चालू ठेवून चालूच ठेवा, त्याचा नंबर मागून घेऊन त्याची जांगजोड करून काम करण्याची पद्धत आहे तिची. तहसीलदार असो, कलेक्टर असो, डॉक्टर असो, कुठल्याही शाखेतला माणूस असला तरी ती पद्धत तीच त्याची वापरते. लाईनमन पासून AG engineer पर्यंत तीच पद्धत वापरते.
पण मला एक सांगा बाबा.
शेतकऱ्याचं काम हाय काय कुठं?
बरं ठीक आहे, आता तुमचा मुद्दा ऐकला. मला एक सांगा बाबा की आता ही फोनचा विषय झाला, परंतु 5 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये इतर काही कामं झाली?
ते काय ते शैक्षणिक कॉलेज आणलंय,
ते भाजप म्हणते आमच्या काळात बी झालं.
नाही नाही, त्यांच्या काळात नाही झालं, ह्याच्याच काळात झालं.
सरकारच टिकलं नाही त्या सरकारच्या ह्याच्यामध्ये, सरकारच त्यांच्या हातात गेलं तर काय करतील ती तरी?
नाही नाही, आता अर्चना ताई काय त्यांचा नवरा BJP आणि हे कुठे आहे?
अजित पवार गटात.
अजित पवार गट. ह्यांचं सूत्र संध्याकाळी इकडं दिवसा इकडं काही बी करायचं जमतंय.
मग ते एक म्हणते ऐका का, एकच विषय घेतो पॉईंट ऑफ व्ह्यू ना.
एक मुद्दा माझा
ते तुम्ही जे म्हणला होता तर तो आला विषय निष्ठेवर, बरोबर आहे.
हो.
तर ते काय म्हणतायत माहितीये का, त्यांचे विरोधक ओमराजेंचे प्रतिस्पर्धी की ओमराजे तरी कुठे एकनिष्ठ आहेत, ते काँग्रेसमधून इकडे आले, कैलास पाटील आमदार आहेत ते इकडनं
नाही नाही, आपल्या सध्याची परिस्थिती बघायची हो. मागचं ह्यानं काय केलं, इथून तिथून ही पळाला तिकडं, ती पळाला तिकडं, महागाचे ह्याचा विषय नाही, पण आजचा विषय.
डॉक्टर पाटील होते ना 40 वर्षे, 40 वर्षे डॉक्टर पाटलांनी काय केलंय?
ते म्हणते तर धाराशिव जिल्ह्यामध्ये ऐका की, ते पण तसंच म्हणते तर धाराशिव जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे खासदार लय मोठे राहिलेले आहेत, आमदार इथं राहिलेले आहेत, त्यांनी काय केलं?
त्यांनी 5 वर्ष पण मंत्री होते नाही
साहेब. मला एकच मुद्दा मांडायचा ऐका, आता मराठा आरक्षणाचा एवढा ज्वलंत मुद्दा आहे का नाही, ह्यांना सगळे सोयरे राजकारणी सगळे एका माळ्याच्या मनीत, सगळे सोयरे ह्यांना जमत आहे.
तुमचा मुद्दा सांगा.
फक्त आमच्या मराठे लोकांनीच फक्त सगळे सोयरे ह्यांना द्यायचं नाही. ह्यांच्या कसं घरातच तिकीट पाहिजे. अहो सगळ्या राजकारणी लोकांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घरी ठेवलेत.
मग ती सगळ्याच पक्षाची असो, फक्त ह्याच्यामध्ये गरीब मराठा मारायला लागलाय.
शेतकऱ्याला मिळणारा भाव, घरगुती बायांसाठी सिलेंडरचा भाव, हेच मुद्दे आहेत.
मग आता मला सांगा की नरेंद्र मोदींचं सरकार 10 वर्षात कसं बघताय, समाधान?
नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये काय आहे, 1 रुपयाला विमा मिळाला, पण 1 रुपयाला दाखवायला विमा आहे. 18,000 रुपये हेक्टरी शासनाकडून घेतात ती, म्हणजे कंपन्या, आणि इकडं शेतकऱ्याला काय दाखवते तरी 1 रुपया दाखवला. शासनाकडे जी पैसा आहे ती जनतेचा आहे.
एक रुपया
तीच की मग शासनाकडून पैसे घेतात.
तुमचा मुद्दा काय असणार, तुमच्या डोक्यात काय वाटतं?
काय नाही, पूर्ण मोदी सरकार शेतकरी विरोध आहे, मराठी विरोधी, कारण की कुठलेच त्यांनी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला अडचणीत आणलेले आहेत. आज सोयाबीनचे भाव काय मला सांगायचे.
मला एक सांगा, ते काय म्हणतात माहितीये का की सोयाबीनचे भाव आमच्याच काळात वाढले होते, थोडी घसरण होती, कसं बघताय ते?
अहो तो नाही नाही, सोयाबीनचे भाव तुमच्या काळात समजा वाढले होते, पण डीएपीचा त्यावेळेसचा म्हणजे खताच्या पोत्याचा रेट काय होता, तुमच्या सिलेंडरचा भाव, पेट्रोलचा भाव आहे, त्यावेळेस 1000 रुपये एक नांगरत होते, आज 2000 रुपयांनी बी नांगरत नाही कोणी.
मला सांगा, आता जर राहुल गांधीचं सरकार आलं, म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली जे की मविआचं सरकार आहे, ते जर आलं तर तुम्हाला वाटतं की हे प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागतील?
बऱ्यापैकी लागते, कमीत कमी हुकुमशाही तर राहणार ना देशात.
तुमचं काय,
लोकशाही जिवंत राहण्यासाठी येणं गरजेचंच आहे.
ओमप्रकाश राजे निंबाळकर 100% लागतील.
लागतील.
हा, आणि जशी जरांगे पाटलावर टीका केली, काळा दिवस पाळायचा होता, तशी टीका तर ओमप्रकाश राजे निंबाळकरने केलेली नाही आणि ती जनता विसरलेली नाही. त्याची मतदार स्वरूपात दाखवून देतील जनता, म्हणून मतदान स्वरूपात दाखवून देतील.
हा, तुम्ही म्हणता फोनवर काय होतंय, तुम्ही आता इथं नाही नाही समजा काय विरोधक म्हणतात, विरोधकाला आता सध्या त्यांना फोन करायला हवा, राणादादाला जे सत्ताधारी त्यांना फोन उचलतात का बघा. समजा आज तुमचे डीपीचे ऊसाचा प्रश्न आहे, डीपीचा प्रश्न आहे, त्यांचे पीए फोन उचलित नाही तर ही मेन पुढारी तर का फोन उचलणार? कमीत कमी ओम दादा
कमीत कमी फोन उचलित शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेतात. हिथं ह्यांच्या समस्या आहेत सगळ्या. ऊस अडवायचा, इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांचा ऊस अडवायचा, ही फक्त ह्यांचं धोरण आहे, बाकी काय नाही. अनेक बिलं नाहीत लोकांची. हा, रडकोंडीला आलेत लोक, कुणाची बोर बंद पडलेत, कुणाचं काय झालंय, कुणाला 50,000ची गरज आहे, कुठे दवाखान्याची गरज आहे, कशालाच पैसा नाही यांचा टायमाला. फक्त निवडणुकीत आता पैसे येणार, निवडणुकीत पैसे येणार एवढं खरंय. आणि ती
मला सांगा काय कौल काय गावचा
आहे की आता ओमदादासाठी.
ओमदादा
ओमदादा. अरे काय शेतकऱ्याचा प्रश्न, जिल्हा म्हणतात ते त्यांच्या कुठल्या बी अडचणीला फोन उचली ती.
कधी लावला 5 वर्षात?
हो लावला की.
होतेत का काम?
अवश्य होईल काम.
सांगा, बोलला ते विषय बोलला हो. तर नवीन आणखीन काय असला विषय तर येतो मी तुमच्या. काय कौल गावचा?
कौल फक्त मराठा आरक्षण.
मराठा आरक्षणावर.
जे मराठा आरक्षण देईल त्या उमेदवारांना काय करायचं, अगोदर स्टॅम्पवर लिहून द्यायचं तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटवील असे जबान द्यायचे, त्यांना मतदान करायचं.
मग सरकार तर म्हणते, राज्य सरकार म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिंदे गट, अजित पवार गट, आम्ही मराठ्यांच्या बाजूने ती म्हणते आम्ही मराठ्याच्या बाजूने आहोत, आरक्षण द्यायला कटिबद्ध आहोत.
हे सगळे गट बेट माहिती येतं. कुठं इथून माग नव्हतीच की, नव्हतीच ना.
ती म्हणते शरद पवारांनी ह्यांनी त्यांनी कोणीच दिलं नाही आजपर्यंत.
ते काय सांगायचं नाही, जी सत्तेवर आहे त्याने द्यायचं, जबान द्यायची, स्टॅम्पवर लिहून द्यायचं.
चला, म्हणजे मराठा आरक्षण मुद्दा असणार आहे. तुमचं तर घेतलं घेतलं ना तुम्ही, राहिला का वंचित राहिला काय की?
आधी तुम्हाला काय राजकीय असं काय तसे काय असते तर सगळं काय एकाच बाजूने कौल नसतोय.
काय हे सगळं राजकीय वातावरण नाही, चेहरे नवीन असतात ना, लक्षात येत नाही. हा हा, तुमचा कौल कोणाकडे असणार आहे? एका बाजून नसते, पण तुमचा कौल कोणाकडे आहे मग?
आमचा ओमराजेकडे.
का बरं ओमराजे का?
दररोजच्या समस्या थोड्या सुटत्यात आपल्या सर्वसाधारण शेतकऱ्याच्या.
हा. आता ते फोन उचलते ते 5 वर्षात कधी गरज पडली फोन लावायची तुम्हाला?
हो पडली.
उचलला फोन?
हो.
काम झाले का?
हो, जे आपली कामं महत्वाची ती झाली वैयक्तिक.
काय होतं बरं?
काय उसाच्या बिलाबद्दल ह्याच्याबद्दल असते काय असते, सर्वसामान्य माणसाचं काय काम असते?
काहीच नसते काम, बरोबर आहे, सर्वसामान्यच काम असतात. नवीन कोणाचा मुद्दा आहे का? चला
चला मुद्दा घ्या.
हो, काय वातावरण गावचं?
आमच्या गावचं वातावरण होय.
राजकीय वातावरण काय, निवडणुका लागल्या सगळे?
निवडणुका लागल्या तर आमच्यासाठी गोरगरिबासाठी ओमराजे चांगला.
का बरं?
का बरं म्हणजे ह्या पक्षातून त्या पक्षात जात नाही.
ते विरोधक म्हणते ती काँग्रेसमधून हेत आले तर
ती विरोधक म्हणते ती ह्या पक्षातून त्या पक्षात आले, पण ज्याला ती ह्या पक्षातून त्या पक्षात जाते, ज्याला एकाच पक्षात राहते, असं ते मॅटर असते.
हा.
मग गोरगरिबाचं जे जे भलं करीन आणि जी जनतेच्या पाठीमागं उभा राहील तीच माणूस खरा म्हणायचं.
तुमचा मोठाच मॅटर आहे. आम्ही आता दुसऱ्या मतदारांच्या घेतो तुमच्या. बोललं पाहिजे की.
आज का बोलतोय तर शेत आहे का पोत आहे का आम्हाला बोला इमान आहे ना अनुदान नाही आम्हाला काय बोला.
हा, तुम्ही मजूर माणसं आहेत, मग त्याच्याविषयी विषय विचारतो, त्याच्याविषयी विचारतो.
हा, शेती नाही काय नाही का, शेती नाही काय नाही काय करायचं का, शेती नाही काय नाही, मजुरी करतात, मजुरी बी नाही आता डावच खेळत बायस पाळी आली बघून.
हा, शेती नाही काही नाही, मला सांगा आता नेमकं काय तुमचा मुद्दा काय असणार आहे? तुमच्याकडे शेती नाही, काही नाही, काही नाही, तुमच्यासाठी काय केलं पाहिजे सरकारने?
शेती नाही काय नाही,
अशा लोकांसाठी काय केलं पाहिजे?
काय करायला करतात आपलं आलं काम तर जगातात आपलं काय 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 कर काय सरकार आम्हाला करणार आहे?
हम्म हम्म
केल्यात पगारी चालू बाद झालं, पगारीवर खुश आहे, आहेत पगारी आहेत, 65 वर्ष आहे पगार.
कसली पगार चालू केली? 65 वर्षाचे.
होय
काय काय खरं 65 वर्षाची बोगस
अच्छा, बर,
बोगस आहे
मोदी सरकार 65 वर्षाची पगार करतो 40 वर्षाला, खरं काही?
<laughs> पगार आहे आपली.
पगार आहे.
होय पगार काय नाही, साधन साधन नाही काय.
बाकी काय उद्योगाचं साधन
आता मजुरीच राहील नाही, साहेबींच्या उगानं गोळ झाला आता. एकदाच मजुरी महिनाभर.
मजुराचे तर लय सध्या हजेरी वाढल्या आता म्हणून
मिस्त्रीकडे पळावं लागतंय आता, व्हाय नाही काम आपल्याली.
कामच व्हाय नाही.
आता कुठलं होतंय, टोपली कालवायची उन्हातानाची इळभर यानं हाणायचं होत नाही की आता. हे आता असं दुसरं काय नाही.
मला सांगा. नाही नाही बसायची गरज नाही. सांगा काय वातावरण?
ओम दादा ते.
ओम दादा कसं काय बरं?
ओम दादा काम करते माणसाचे काय लय जण आमचे लय काम करते, आपण काही काम नाही केले.
काय काम केले बरं? सांगा बरं काम काय?
मी फोन केले माझं लय काम म्हणले, काम लय लय करते ओम दादा आपलं.
फोन करते, फोन केले काम करते.
मग
एखादा फोन लावायचा काय?
लय लय वेळेस फोन लावलाय. ओम दादा आपलं काम लय करते, आपण असताना आपण काही काम करते ओम दादा म्हणले काय.
किती एकर शेती आहे?
10 एकर आहे.
10 एकर आहे का? मग काय मोठे जमीनदार आहोत. काय बरं वातावरण राजकीय?
राजकीय वातावरण काय, ओमदादाशिवाय पर्याय नाही उरला.
का बरं?
का बरं म्हणजे त्यांनी काम असं केलंय की सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी आहे एकाच कारणामुळं का तर ती आडी अडचणीला प्रत्येक वेळेस फोन उचलले.
तुम्ही कधी लावला का 5 वर्ष?
माझा अनुभव आलेला नाही, मी आणि फोन केलेला नाही, पण जे सर्व शेतकरी सांगतात डीपीचा असेल काही असेल काम, ते कोणतं एक मिनिट सुद्धा राहत नाही. लगेच ज्या दिवशी डीपी नेली त्याच दिवशी वापस दिली जाते.
आता ते विरोधक तर म्हणतात नुसतं फोन उचली त्यात काम होत नाहीत काय नाही.
सर्वसामान्याचं कामच काय असतंय, सर्वसामान्याचं कामच काय असतंय, फक्त आमचं शेतकऱ्याचं काम असतंय, काय असतंय दुसरं. आणि इथून माग 5 वर्ष खासदार झाले, त्यांनी काय केलं गावात अनेक रस्त्याची अवस्था तीच आहे. आता आमच्या दारातला जी सध्याचा रस्ता आहे ती कैलासदादाच्या माध्यमातून झालाय. ते रस्त्याचं काम बघायचं आणि इथून मागचं काम बघायचं.
तुमचे गाववाले दुसरे तर म्हणले की गावात काहीच विकास निधी नाही ओमराजेचा.
विकास निधी नाही म्हणजे कसं, 4 डीप्या मंजूर झाल्या, एक रस्ता झालाय. फक्त कैलासदादाला 35 मतदान आहे आमच्या गावातून, त्यांनी कधी विचारलं नाही मतदान किती तुमच्या गावचं,
तरी
बी एवढंही केलं.
थांबा थांबा, लय काल होतंय, थांबा थांबा थांबा. वा त्यांनी त्यांची इच्छा असली तर ते काय होतंय, लय अग्रेसिव्ह केलं का आम्ही, ती वेगळं होतंय वातावरण. हो बोलताव का काय? हे टीव्हीला येणार आहे.
हा
अहो ही
निवडणुकीच होय.
हा कुणाला कराय काय नियोजन आहे बरं? कोण कामाचा माणूस वाटतंय? अर्चना पाटील उभा राहिले आता, ओमराजे बी उभा राहिले. ओमराजे तुमच्या मनाचं सांगा.
ओमराजे.
ओमराजे का बरं? आता इकडे महिला येतात, तुम्ही महिला येता, अर्चना पाटील का नको?
आता आमचं ओमराजे करतात काम, सांभाळतात आमच्या पोरायला. हा लेकरावर आमच्या नजर आहे ओमराजेची. हा मग त्याचाच करावं लागेल ना, मग जिकडे खावं तिकडेच गावं लागेल का नाही साहेब?
जिकडे खावं तिकडे गावं.
हा
मला सांगा काय मुद्दे आहेत बरं? खरे खरे सांगायचे बरं का मुद्दे?
हो खरेच की.
ही म्हणते म्हणून काय तुम्ही काय सांगायचं ना बघा, यांच्या मनात बोलू द्या ना. हा, तुमचे काय मुद्दे आहेत सांगा बरं खरं खरं.
काय शेतकरीच काय केलंय त्यांनी तो सांगा.
आता तिथं म्हणतात आम्ही सौर देत आहो, कुठे योजना दिली, पीक 1 रुपयात पीक विमा देत आहो,
आणि जीएसटी न सगळं लादून टाकलं मला. मग काय आम्ही ओमदादालाच मतदान करणार आहे काय?
काय वाटतं जीएसटी बीएसटी सगळं बंद होईल का ओमदादाला मतदान केलं?
नका का होईना, पण सामान्य माणसाचं काम करतंय की लाईट लाईट थांब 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 आज आला तर आम्हाला हक्कान तरी म्हणता येईल, दादा बघा ती फोन उचलून म्हणते नाही असली तर असली, पण ती विचार उचलत तरी हिथं उचलीत नाही.
होईल का पण? तुम्ही ज्या
मग ऊसाचा बिल आला का?
भारताचं सरकार बदललं तर महिलेच्या नावावर 1 लाख रुपये जमा होणार आहेत वर्षाला, 8,500 रुपये महिना कायम.
कायम होते.
अर्चनाताईचा कारखाना आहे का नाही? त्यांना फोन करा, आता फोन करतो, फोन केला की उचलीत बी नाही आणि काही नाही. ऊस 5 महिने झाले की बिल बी नाही आणि काहीच नाही. नेमकं
काय बरं लोकसभेचा मुद्दा काय?
लोकसभेचा मुद्दा एकच आहे, बाकीचं काहीच कोणाला नाव ठेवायचं नाही. कुठला जरी नेता आला तरी सगळा एक आहे. दोन भिकारी इथं, एक पोटासाठी भिकारी आहे आणि एक मतासाठी भिकारी आहे. बरोबर आहे का? मतदान गोळा केलं की तुमची आई घाला म्हणतो सगळाच नेता,
कुठला बी
कुठला बी. मराठा आरक्षणापुरतं हो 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 करायचं.
मला
मेन महत्वाचा पॉईंट, मराठा आरक्षणाला जो लढल त्याला मतदान आहे, बाकीच्याला कोणाला नाही. घड्याळ असू, तिकडे बाण असू, नाही तर मशाला असू, नाही तर रेल्वे असू.
मला एक सांग,
सगळे सोयऱ्याचं तुम्ही चालू केलंय का? मग सरसंकट द्या ना तुम्ही आरक्षण, मग त्या हिशोबाने बोलतो ना मग बरोबर. मी
कुठला
जनतेचा मुद्दा काय? जनतेचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याला भाव भेटावा चांगलं, दुसरं काय नाही. मराठा आरक्षण भेटावं.